आणि हेडलाईन्स नंतर बातम्यांचा वेगवान पद्धतीने आढावा पाहूयात. सुरू करूयात महाराष्ट्र लाईव्ह. मराठा आणि OBC आरक्षणाचा वाद अद्याप कायम आहे. मराठा आरक्षणाच्या जीआरवरून OBC नेत्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली होती. दरम्यान आज मुंबईमध्ये मुख्यमंत्री फडणवीसांच्या उपस्थितीत OBC नेत्यांची बैठक बोलावण्यात आली आहे. आज होणाऱ्या OBCच्या बैठकीला राष्ट्रीय OBC महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवाडे जाणार नाहीयेत. राष्ट्रीय OBC महासंघाचे अध्यक्ष या नात्याने डॉक्टर बबनराव तायवाडे यांना OBC समाजाच्या बैठकीला सरकारकडून बोलावलं गेलं होतं. मात्र सकल OBC महामोर्चाने मराठा समाजाच्या आरक्षणाच्या जीआर नंतर OBCंचा कुठलाही नुकसान होत नाही अशी रोखठोक भूमिका घेणाऱ्या तायवाडेंना बैठकीमध्ये बोलावल्यामुळे नाराजी व्यक्त केलेली होती आणि तायवाडे बैठकीत येत आहेत म्हणून आम्ही आजच्या बैठकीत जाणार नाही अशी भूमिकाही घेतली होती. ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते Anil parab यांची आज दुपारी 12 वाजता पत्रकार परिषद होणार आहे. रामदास कदमांनी केलेल्या आरोपांनंतर Anil parab काय बोलणार याकडे लक्ष लागलंय. बाळासाहेब ठाकरेंचा मृतदेह 2 दिवस मातोश्रीवर ठेवून त्यांच्या हाताचे ठसे घेतल्याचा आरोप रामदास कदमांनी दसरा मेळाव्यामधून केला. राज ठाकरेंचे वडील आणि ज्येष्ठ संगीतकार श्रीकांत ठाकरेंच्या नावानं पुण्यात स्टुडिओची उभारणी करण्यात आली आहे. त्यांचं उद्घाटन उद्धव ठाकरे करणार आहेत. कात्रज भागामध्ये सरहद संस्थेकडून या स्टुडिओची उभारणी करण्यात आली आहे. श्रीकांत ठाकरे हे उद्धव ठाकरेंचे सख्खे काका आहेत. एकीकडे ठाकरे बंधू एकत्र येण्याची चर्चा सुरू असताना हे अनोखं उद्घाटन होणार आहे. परतवाडा शहरात मुंबई, नागपूर आणि अमरावती ग्रामीण ब्रांच पथकानं मोठी कारवाई करत 13 जणांची आंतरराज्यीय टोळी ताब्यात घेतली, ज्यामध्ये एक लॉरेन्स बिश्नोई गँगचे सदस्य असल्याचा संशय हा मुंबई क्राईम ब्रांचला आहे. त्यामुळे त्यांची कसून चौकशी सुरू आहे. या प्रकरणी अचलपूर मतदारसंघाचे भाजप आमदार प्रवीण तायडे यांनी गंभीर आरोप केले. तिन्ही ठिकाणच्या क्राईम ब्रांचची संयुक्त टीम तपास करत आहे आणि निश्चितच ही अतिशय गंभीर बाब आहे. हरियाणा इथला काही लोक येऊन प्रहारच्या माजी आमदाराच्या निकटवर्तीयाच्या घरी भाड्यानं राहतात, त्याचे कुठलेही आधार कार्ड घेतलं जात नाही, ही अत्यंत धक्कादायक बाब आहे. काही दिवसांपूर्वीच राकेश टिकैत इथं येऊन गेले आणि त्यांनी शेतकऱ्यांच्या आंदोलनासंदर्भात वक्तव्य केलं. त्याचा काही धागा जोडता येतो का हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. एका प्रख्यात गँगचा सदस्य इतक्या तातडीनं या शहरामध्ये कशासाठी येतो याचा तपास क्राईम ब्रांच नक्कीच करेल असं आमदार प्रवीण तायडे म्हणालेले आहेत.
मुंबई क्राईम ब्रांच, अमरावती आणि नागपूर क्राईम ब्रांचने ताब्यात घेतलेले, त्याची चौकशी सुरू आहे. आणि आमदार प्रवीण तायडे जे अचलपूर मतदारसंघाचे, ते नुकतेच पोलीस स्टेशनमध्ये आले. आपल्यासोबत प्रवीण तायडे स्वतः आहे. काय प्रकरण आहे नेमकं?
आता तिन्ही ठिकाणच्या संयुक्त टीम क्राईम ब्रँचची ही तपास करत आहे आणि निश्चितच ही बाब अतिशय धक्कादायक आहे की काही हरियाणातील काही लोक इथं वास्तव्यास येऊन एका प्रहारच्या पदाधिकाऱ्यांच्या म्हणजे निकटच्या माजी आमदाराच्या निकटच्या पदाधिकाऱ्याच्याकडे भाड्याने राहू शकतात आणि कोणता आधार कार्ड न बघता किंवा कुठलंही काही न करता, हे निश्चित धक्कादायक आहे हरियाणाचे. आणि असं आता काही दिवसापूर्वीच राकेशजी टिकैत मतदारसंघात येऊन गेले आणि त्यांनी शेतकऱ्यांसंदर्भात एक आंदोलन वगैरे अशा प्रकारचं काहीतरी बोलले ते आणि त्यांचा नेमका धागा कुठे जुळतो का किंवा अजूनही काही कार्यकर्ते किंवा काही नेते हे पराभवाच्या मानसिकतेतून बाहेर आले की नाही आले, हाही एक अंदाज आहे. आणि एवढं सोपं नाही आहे आता की याचा अंदाज लावणं. सध्या ते त्यांचं इन्व्हेस्टिगेशन चालू आहे, निश्चितच काहीतरी बाहेर पडेल, कारण एका प्रख्यात गँगचा एक सभासद या परतवाड्यासारख्या शहरात इथे तातडीनं कशासाठी येतोय आणि त्याच्यामुळं क्राईम ब्रँच पुढील तपास करेल.
आपल्याकडून काही कोणी तक्रार दिलेली भाजपकडून?
आताच तक्रार दिलेली आहे, भाजपचे शहराध्यक्ष आहे, उपाध्यक्ष आहे मुरलीभाऊ माकडे.
काय काय म्हटलं तक्रार?
तक्रारीत हे जे बोललो आहे मी ते त्यांनीच त्यात पूर्ण वर्णन आहे त्याच्यात की हा संबंध तर नाही ना, आणि पराभवाची मानसिकता किंवा नेपाळसारखी परिस्थिती म्हणावं किंवा हे करून अंधाधुंद काही होऊ शकते काय, किंवा अजून कोणासाठी काही सुपारी टीप वगैरे आहे का, याचासुद्धा सखोल तपास होणं गरजेचं आहे.
संजय.
कारण या छोट्याशा शहरात आणि शांतिप्रिय शहरात काही वादंग माजल्या जाऊ शकतो का, काही दंगल होऊ शकते का किंवा अजून काही.
काल नवरात्री
आणि कालचा नवरात्रीचा दिवस होता, रावणाचं दहन झालं, दसरा होता, तर त्याच्यामुळं या विशेष मोहिमेला महत्त्व प्राप्त झालेलं आहे.
दसरा.
निश्चितच काहीतरी निघेल असं मला वाटते.
SEBC अंतर्गत मराठा समाजाला देण्यात आलेल्या 10% आरक्षणावर मुंबई उच्च न्यायालयाच्या पूर्णपीठासमोर आज सुनावणी होणार आहे. आरक्षणाच्या समर्थनार्थ तसंच विरोध दाखल झालेल्या याचिकांवरती मुंबई उच्च न्यायालयाच्या पूर्णपीठासमोर सुनावणी सुरू असून आज पूर्ण दिवस यावरती सुनावणी होणार आहे. न्यायमूर्ती रवींद्र घुगे, न्यायमूर्ती NJ जमादार आणि न्यायमूर्ती संदीप मारणे यांच्या खंडपीठासमोर ही सुनावणी होणार आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठणमध्ये बंजारा समाजाच्या वतीनं ST आरक्षणासाठी एल्गार मोर्चा काढण्यात आला. हैदराबाद गॅझेटच्या आधारे ST प्रवर्गामध्ये पुन्हा समावेश करण्याची प्रमुख मागणी या मोर्चामध्ये करण्यात आली. कावसान मैदानामधून निघालेला हा मोर्चा तहसील कार्यालयावरती धडकला. पारंपरिक वेशभूषेमध्ये हजारो बंजारा बांधवांनी सहभाग घेत आंदोलनामध्ये जोरदार घोषणाही दिल्या.
धनगर आणि बंजारा समाजानं आदिवासींमधून आरक्षण देण्यात यावं यासाठी आंदोलन केलंय. या विरोधामध्ये गोंदिया जिल्ह्यात येत्या 6 ऑक्टोबरला मोर्चा काढण्यात येणार आहे. या एल्गार मोर्चामध्ये जास्तीत जास्त आदिवासी बांधवांनी सहभाग घ्यावा तसंच आवाहन भाजपचे आमदार Sanjay puram यांनी केलंय. तर आम्ही जोपर्यंत सभागृहात आदिवासींचे 25 आमदार आहोत तोपर्यंत कुठल्याही समाजाला आदिवासींमध्ये समाविष्ट करून घेणार नाही अशी रोखठोक भूमिका ही भाजपचे आमदार Sanjay puram यांनी केली आहे. बंजारा धनगर समाजासह अन्य प्रवर्गातील समाज देखील त्यांचा समाज आदिवासींमध्ये समाविष्ट करावा अशी मागणी करतोय. आदिवासींमध्ये अन्य समाजाची घुसखोरी झाल्यास खऱ्या आदिवासींचा हक्क हिरावला जाईल. त्यामुळे बंजारा धनगर समाजासह अन्य समाजाच्या आदिवासींमध्ये समावेश करू नये या मागणीला विरोध दर्शवण्यासाठी भंडाऱ्यामध्ये आता आदिवासी बांधव हे आक्रमक झाले. येत्या 6 ऑक्टोबरला भंडाऱ्यामध्ये दसरा मैदान ते जिल्हाधिकारी कार्यालयावर विशाल आक्रोश मोर्चाचं आयोजन केल्याची आदिवासी कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांनी माहिती दिली आहे. या विशाल मोर्चामध्ये 5000वर आदिवासी बांधव सहभागी होणार असल्याची माहिती आहे. तर आदिवासी कृती समितीनं या संपूर्ण मोर्चाचं आयोजन केलंय. नांदेड जिल्ह्याच्या अर्धापूर तालुक्यातील देगाव कुराडमध्ये एका 45 वर्षीय मेंढपाळानं विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केली आहे. Ramrao doke असं आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्याचं नाव आहे. कर्ज आणि धनगर आरक्षणासाठी त्यांनी आत्महत्या केल्याचा दावा हा त्यांच्या कुटुंबियांकडून करण्यात येतोय. सांगलीतील शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे नेते शरद लाड यांचा भाजप प्रवेश निश्चित झालाय. शरद लाड हे पुणे विभाग पदवीधरचे आमदार अरुण अण्णा लाड यांचे सुपुत्र आहेत. येत्या मंगळवारी 7 ऑक्टोबरला शरद लाड हे भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचा शरद लाड यांनी स्वतः दुजोरा दिलाय. तर शरद लाड यांच्या भाजप प्रवेशाने शरद पवार यांच्या राष्ट्रवादी आणि जयंत पाटील यांना मोठा धक्का बसणार आहे. नवी मुंबई विमानतळाला दिबा पाटलांचं नाव देण्यात येणार आहे. मुख्यमंत्री फडणवीसांनी ही माहिती दिली आहे. विमानतळाच्या नामकरणासाठी पंतप्रधान मोदी सकारात्मक असल्याचं देखील फडणवीस म्हणाले. यासह पुणे आणि छत्रपती संभाजीनगर इथल्या विमानतळाच्या नामकरणासाठीही लवकरच मान्यता मिळणार आहे असंही फडणवीसांनी सांगितलंय. दरम्यान नामकरणावरती शिक्कामोर्तब झाल्यानं खासदार बाळामामा म्हात्रे यांनी देखील त्यांचं आंदोलन स्थगित केलंय. वीज बिलामध्ये चुकीचा किंवा वाढीव भार नोंद झाल्यानं अनेक शेतकरी मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेपासून वंचित आहेत. या पार्श्वभूमीवरती कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील वीज वापर करणाऱ्या शेतकऱ्यांच्या वीज मोटारींची तपासणी केली. या तपासणीमधून बळीराजा मोफत योजनेमुळे या दोन्ही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना याचा फायदा होणार असल्याचं दिसून आलंय. त्यामुळे या शेतकऱ्यांनी महावितरणाचे अधिकारी आल्यानंतर त्यांना सहकार्य करून या योजनेचा लाभ घेण्याचं आवाहन हे मंत्री Prakash ambedkar यांनी केलंय.
कोल्हापूर आणि सांगली विभागातील सर्व शेतकऱ्यांच्या प्रत्यक्ष मोटारींच्या एकूण जो काय वापर, वीज वापर केला जातो त्याची तपासणी केली आणि त्यानंतर असं लक्षात आलं की 10,000 शेतकरी, त्यातले 6,000 शेतकरी हे कोल्हापुरातले आहेत आणि सांगलीतले साधारणतः 3 ते 4,000 शेतकरी आहेत, की या 10,000 शेतकऱ्यांना सुद्धा 7.5 HP पर्यंत त्याचा प्रत्यक्ष वापर असल्यामुळे याचा लाभ होऊ शकतो. त्याबद्दलची निर्देश MSEBच्या अधिकाऱ्यांनी दिलेले आहेत.
परभणीतील मनसेचे पदाधिकारी Srinivas lahoti हे शासकीय कार्यालयांमध्ये एसी काढण्याचं आंदोलन करतायत. मागच्या महिनाभरापासून परभणी जिल्ह्यातील 3 शासकीय कार्यालयांमधील 4 एसी या कार्यकर्त्यांनी प्रशासकीय यंत्रणेस काढण्यास भाग पाडलंय. जर तुम्ही शेतकऱ्यांना 24 तास वीज देऊ शकत नाही तर शासकीय कार्यालयामध्ये अनधिकृत एसी लावू शकत नाही असं म्हणणं या मनसेच्या पदाधिकाऱ्यांचं आहे. त्यांनी परभणीतील जिल्हा परिषद, अर्थ विभाग, जिल्हा जात पडताळणी विभाग आणि आणखी एका विभाग अशा 3 कार्यालयातील 4 एसी काढायला भाग पाडलेलं आहे. यापुढे हा लढा सुरूच ठेवणार असल्याचं मनसेचे पदाधिकारी Srinivas lahoti यांनी सांगितलंय. नाशिकमध्ये वाढत्या गुन्हेगारीवरती पोलीस आयुक्तांनी मोठा निर्णय घेतलाय. गेल्या काही दिवसांपासून नाशिक शहरामध्ये गुन्हेगारीचं सत्र सुरू असताना पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी मोठा निर्णय घेत 12 वरिष्ठ पोलीस निरीक्षकांच्या बदल्या केल्यात. अंबड, सातपूर, मुंबई नाका, गंगापूर, भद्रकाली, चुंचाळे आणि इंदिरानगर या पोलीस ठाण्यातील अधिकारी हे बदलले गेलेले आहेत. गुन्हेगारी वाढीच्या पार्श्वभूमीवरती मंत्री दादा भुसे आणि भाजप आमदारांनी पोलिसांसमोर तातडीच्या उपाययोजनांची मागणी केली होती. त्यानंतर तात्काळ कारवाई करत आयुक्तांनी हे आदेश जारी केले. मुंबईतील धारावीच्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांच्या मनोरंजनासाठी इली नावाची रोबो हत्तीण आणण्यात आली आहे. छत्रपती शिवाजी महाराज विद्यालय आणि छत्रपती शिवाजी राजे विद्यालय या दोन शाळांमधील विद्यार्थ्यांनी इली रोबो हत्तीणीचं मोठ्या उत्साहामध्ये स्वागत केलं. इली हत्तीण ही जिवंत हत्तीणीप्रमाणे दिसणारी असून तिचे बारीक डोळे, सतत हलणारे कान, सोंड आणि स्पर्श केल्यानंतर थरथरणारी तिची त्वचा ही या हत्तीणीची वैशिष्ट्ये आहेत. अमेरिकेत तयार करण्यात आलेली ही इली हत्तीण सध्या आशिया खंडाच्या दौऱ्यावरती आहे. Kalyan dombivli मधील महारेरा घोटाळ्यातील 65 इमारतींच्या बिल्डर्सना ईडीची नोटीस आल्याचा दावा ठाकरेंच्या शिवसेनेचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांनी केलाय. फसवणूक करणाऱ्या बिल्डर विरोधात रहिवाशांनी कारवाई करण्याची मागणी लावून धरलेली आहे. दरम्यान ईडीच्या कारवाईमुळे बिल्डर्सचे धाबे दणाणलेले असून आपल्यावरील कारवाई टाळण्यासाठी त्यांची धावपळ सुरू असल्याचा दीपेश म्हात्रे यांनी म्हटलेलं आहे.
सरकारकडनं चांगलं पाऊल उचललं गेलं आहे. फक्त आमची एवढीच मागणी आहे, या 65 इमारतीमधील रहिवासी जे राहणारे रहिवासी आहेत यांची फसवणूक झालेली आहे, यांना विक्टीम सारखं ट्रीट केलं गेलं पाहिजे. यांची फसवणूक झालेली आहे, यांना विक्टीम सारखं ट्रीट केलं गेलं तरच या बिल्डिंग सगळ्या वाचू शकतील. आणि सरकारला माझी विनंती आहे की यांची फसवणूक झाली आहे, या लोकांना फसवले गेलं आहे, या लोकांना वाचवण्यासाठी सरकारने सर्वतोपरी प्रयत्न करावे अशी माझी त्यांना विनंती आहे.
शेकापचे माजी आमदार Vivek patil यांची पनवेलमधील पोसरी गावातील सुमारे 100 एकर जमीन महसूल विभागानं जाहीर नोटीसीनं लिलावात काढली. पनवेलचे उपविभागीय दंडाधिकारी पवन चांडक यांनी याबाबत वर्तमानपत्रामधून 51 करोड 33 लाख रुपये किंमत जाहीर केली आहे. कर्नाळा बँकेमध्ये 529 कोटींचा गैरव्यवहार माजी आमदार Vivek patil आणि संचालक मंडळातील सदस्यांनी केल्याचा ठपका हा त्यांच्यावरती ठेवण्यात आलेला होता. बोगस कर्ज प्रकरण वाटपण्याप्रकरणी Vivek patil गेल्या 4 वर्षांपासून जेलमध्ये आहेत. जळगाव जिल्हा बँकेची जुन्या काळातील दगडी बँक विक्री करण्याच्या विषयावरून बँकेचे अध्यक्ष संजय पवार आणि संचालक एकनाथ खडसेंमध्ये आरोप प्रत्यारोप होताना पाहायला मिळत आहेत. एकनाथ खडसे संचालक असलेल्या काळामध्ये मधुकर साखर कारखाना, जेटी महाजन, सूत गिरण, बेलगंगा, वसंत साखर कारखान्याच्या मालमत्ता विकल्या गेल्या. त्यावेळी शेतकऱ्यांच्या भावनांचा विचार का केला गेला नाही असा सवाल हा संजय पवार यांनी उपस्थित केला. मात्र जिल्हा बँकेवरती कोणतेही कर्ज नसल्यानं तिची मालमत्ता विकणं हे समजूतदारपणाचं होणार नसल्याचं खडसे यांनी म्हटलेलं आहे.
ती महाजन सुतगिरणी विकली, नाथाभाऊ संचालक होते. अंमळनेरची 2.5 एकर जागा कैलासवासी बापूसाहेब केम पाटील माजी मंत्री होते, त्यांच्या ते चेअरमन असताना घेतली होती. बँकेने निर्णय केला, सर्वातून निर्णय घेतला, ती जागा 7 कोटी रुपयाला विकली. म्हणजे त्यावेळेला शेतकऱ्यांच्या भावना नाथाभाऊंना दिसल्या नाही का?
संस्था साखर कारखाने असतील, सूतगिरण्या असतील, काही अन्य असतील, त्या आपण विक्रीला यासाठी काढल्या की त्यांच्याकडे जिल्हा मध्यवर्ती बँकेचं कर्ज थकलेलं होतं, ते भरू शकले नाही. आणि बँकेचा व्यवहारच आहे, जे आपलं कर्ज थकवतात त्यांचा लिलाव करणं हे बँकेला क्रमप्राप्तच आहे.
निलेश घायवळ प्रकरणात पासपोर्ट कार्यालय देखील संशयाच्या भोवऱ्यात येण्याची शक्यता आहे. कारण निलेश घायवळला देण्यात आलेल्या तात्काळ पासपोर्टवरील पत्त्यावरती तो आढळून न आल्यामुळे नगरच्या कोतवाली पोलिसांनी not available असा रिपोर्ट पासपोर्ट कार्यालयाला दिलेला होता. त्यानंतर पासपोर्ट कार्यालयाकडून घायवळला नोटीस देण्यात आली. मात्र घायवळनं त्या नोटीशीला उत्तर न देताही त्याचा पासपोर्ट कायम राहिला. तब्बल 5 वर्ष पासपोर्ट कार्यालयानं त्यावर कोणतीच कारवाई केली नाही. त्यानंतर यावर्षी एप्रिल महिन्यामध्ये निलेश घायवळनं या नोटीशीला उत्तर दिलं. त्यानं दिलेलं उत्तर पासपोर्ट कार्यालयानं स्वीकारल्याचं दिसून येत आहे. कारण त्यानंतर त्याच्यावरती कोणतीच कारवाई न होता तो युरोपला निघून गेलाय. आणि यासोबतच बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेत.